नमस्कार मित्रांनो नमस्कार माझा आधी परिचय देतो मी मुदबाळ डिस्ट्रिक्ट मधून आलो मी व्यवसायाचे डॉक्टर आहे मी एकोणीसशे शहाण्णव साली परिषद पी एच डी केलेली आहे आणि माझी सुद्धा आयुर्वेदिक प्रॉडक्ट ची आहे परंतु सानाप सराच्या माध्यमातून माझ्याकडे अमृत जो सांगत मी माझे प्रॉडक्ट रेंज करून पाहून

जे आपल्या देशातील आणि स्वदेशातील पण वनस्पती आहे म्हणजे मी स्वतः पण अनेक प्रोडक्ट डायजेस्ट आणलेले आहे पण असा प्रोडक्ट मी सुद्धा बनवू शकत नाही किंवा खूप आपला पण दूस करू शकतो अगदी तीन महिन्याच्या कोर्समध्ये हे अमृत ज्यूस आधी आपण काय काल म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करत त्यानंतर तुमचं सगळ्या घटक बॉडीला घेऊन तिसऱ्यामुळे तुमचे आजार सर्व घडलं म्हणजे सगळ्यामध्ये माहीत असलेले आणि माहीत नसलेले असे सहाशे पन्नास हजारांवर काम करणार हे अमृत ज्यूस म्हणजे मला असं वाटतं की आता मला पुढच्या बॅचेस माझ्या औषधांच्या काढण्याची गरज आहे जे किडनी <laughs> फेल्युअर पेशंट जे आपल्या मॉडर्न सायन्सला चॅलेंजिंग केसेस जे डायलिसिस करताना आठवड्याला दोन किंवा तीन <laughs> वेळा <laughs> <वाँ। laughs> <वाँ। laughs> <वाँ। laughs> त्यांची संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब असते त्यांना निघून जाणं मुश्किल लावणं आणि असे पेशंट ज्यांचं आयुष्य पण थोडं थोडं तर आलेलं असतं असे पेशंट ह्या अमृतज्यूसने रिकवर होतात अगदी डायलिसिस तुमचं स्टेप बाय स्टेप कंत्रोल जातात आणि तुम्हाला सांगतो की आपल्या देशामध्ये जास्त गंभीर आजार म्हणजे डायबिटीज शुगर प्रेशर आणि त्याच्या रिलेटेड सर्व आजार आणि सर्व आजार फक्त अमृतज्यूसने कवर होऊ शकतात त्याला आपण साथ दिली डायबोजी तर फक्त अमृत ज्यूस इतकं छान रोल करतो की मला वाटतं हे प्रोडक्ट घराघरात असते तुम्हाला सांगतो आपल्या भारत देशाची जी काही लोकसंख्या आणि पॉप्युलेशन आहे त्याच्यामध्ये सांगतो एक वीस ते पंचवीस टक्के लोक आजारी असतील वीस ते पंचवीस टक्के लोक निरोगी असतील ही प्री मध्ये प्री इलनेस स्टेज म्हणजे तुम्हाला रिपोर्ट मध्ये काही दिसणार नाही परंतु त्यांना आजाराने अमृत ज्यूस छान काम करत अगदी म्हणजे तुमची पूर्ण बॉडी डिटॉक्स होऊन तुम्हाला पुन्हा नवीन सगळ्या पेशी तयार होऊन एक दीर्घायुष्य म्हणून तुम्ही हा अमृत ज्यूस घराघरात वापरला पाहिजे कारण फिटनेस साठी खूप छान वापरतात तर एवढं सांगायचं एक ब्रेक रियान